श्रीस्वामी समर्थ. हिंदू पंचांगानुसार मार्गशीर्ष महिना हा भगवान विष्णू आणि महालक्ष्मीचा अत्यंत प्रिय महिना मानला जातो. या महिन्यातील प्रत्येक गुरुवार हा विशेष पवित्र मानला जातो आणि लक्ष्मी प्राप्तीसाठी बघा खास उपाय म्हणजे मार्गशीर्ष महिन्यात केलेले गुरुवार. या दिवशी केलेले लक्ष्मीपूजन, व्रत आणि प्रार्थना यांचे फळ सामान्य दिवसांच्या तुलनेत अनेक पटीने अधिक मिळते, असा शास्त्रांमध्ये उल्लेख देखील आहे. बघा, हा महिना विष्णू लक्ष्मी एकात्म्याचा काळ असल्यामुळे संपत्ती, स्थैर्य, सौभाग्य आणि समाधान प्राप्त होते. आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा वाढते आणि धनप्रवाह सुरळीत राहतो. नोकरीमध्ये, व्यवसायामध्ये, व्यापारामध्ये आर्थिक लाभासाठी हे मार्गशीर्ष महिन्यातील केलेले गुरुवार अत्यंत शुभ आहेत. या मार्गशीर्ष महिन्यामध्ये येणाऱ्या प्रत्येक गुरुवारी आपल्याला लक्ष्मीची पूजा मांडणी करायची असते. ही पूजा मांडणी कशी करायची हे आपण बघूया. बघा, लक्ष्मीची पूजा मांडणीसाठी आपल्याला सर्वप्रथम ज्या जागी पूजा मांडायची आहे ती जागा स्वच्छ पुसून घ्यायची आहे. त्यानंतर त्यावर हळदी कुंकू वाहून एक चौरंग किंवा पाट ठेवायचा आहे. त्या पाटावरती लाल, पिवळे, हिरवे अशा कोणत्याही रंगाचे वस्त्र टाकावे. काळा आणि पांढरा रंगाचे वस्त्र आपल्याला टाकायचे नाही. हे दोन रंग सोडून, काळा आणि पांढरा रंग सोडून कुठल्याही रंगाचे वस्त्र आपण पाटावरती टाकू शकतो. त्यानंतर बघा, आपल्याला आपल्या घरामध्ये लक्ष्मीचा फोटो असतो, तो फोटो आपल्याला या पाटावरती मध्यभागी ठेवायचा आहे. फोटोला फुलांचा हार किंवा कुंकवाची माळ घालायची आहे. लक्ष्मीच्या उजव्या हाताला कलश मांडायचा असतो. कलश मांडण्यासाठी आपल्याला एका तांब्यामध्ये पाणी घेऊन त्या तांब्याला हळदी कुंकवाचे पाच बोटं लावायचे आहेत. तांब्यामध्ये विड्याची किंवा आंब्याची पाच पाने ठेवून हळदी कुंकू अक्षदा त्या पाण्यामध्ये वाहून त्यावर नारळ ठेवायचा आहे. त्यानंतर आपल्याला पाटावरती थोडेसे तांदूळ टाकून त्यावरती कलश स्थापना करायची आहे. बघा, व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आपल्याला असे तांदूळ ठेवायचे आहे पाटावरती. लक्ष्मीच्या फोटोच्या उजव्या हाताला आपल्याला कलश मांडायचा आहे आणि त्यानंतर आपण हा जो तांब्या पाण्याने भरलेला आहे तो कलश म्हणून ह्या तांदळावरती ठेवायचा आहे. कलश हा नेहमी उजव्या हाताला आपल्याला मांडायचा असतो. बघा, कलश मांडताना कलशाखाली आपण तांदळाने स्वास्तिक देखील काढू शकतो. स्वास्तिक किंवा अशा गोल प्रकारे आपण कलशाखाली तांदूळ ठेवावे. बिना तांदळाचा कलश कधीही मांडायचा नसतो. अशा प्रकारे योग्य पद्धतीने तांदूळ ठेवून त्यावरच कलश स्थापन आपल्याला करायचा आहे. त्यानंतर बघा, लक्ष्मीचा जो आपण मध्यभागी फोटो लावलेला आहे त्या फोटोच्या समोर किंवा कलशासमोर आपल्याला दिवा लावायचा आहे. दिवा हा कुठलीही पूजा करताना प्रथम आपल्याला लावायचा असतो आणि रांगोळी काढून घ्यायची असते. त्यानंतर बघा, आपण जो कलश मांडला आहे त्याला फुलं किंवा अशा पद्धतीने गजरा आपल्याला लावायचा आहे. लक्ष्मीच्या फोटोला कुंकवाची माळ म्हणजे कापसाची आपण जी माळ करतो आणि त्याला हळदी कुंकवाचे जे बोटं लावतो त्याला कुंकवाची माळ असे म्हणतात. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे बघा अशा पद्धतीने माळ आहे. त्यानंतर आपल्याला दोन जोड विड्याची पानं घ्यायची आहे आणि या दोन जोड विड्याच्या पानांवरती आपल्याला गणपतीची स्थापना करायची आहे, म्हणजे सुपारी ठेवायची आहे गणपती म्हणून. आणि त्याच्याच बाजूला परत दोन जोड विड्याच्या पानांवरती आपल्याला एक विडा मांडायचा आहे. थोडेसे तांदूळ टाकून त्यावरती आपल्याला सुपारी गणपती म्हणून ठेवायची आहे आणि त्याच्याच बाजूला खारी, खोबरं, हळकुंड, एक रुपयाचं नाणं आणि सुपारी हा विडा म्हणून लक्ष्मीच्या फोटोसमोर ठेवायचा आहे. या सुपारीची स्थापना करण्याआधी देखील आपल्याला याला अभिषेक घालायचा असतो. पहिल्या पाण्याने अभिषेक घालायचा, त्यानंतर पंचामृताने किंवा फक्त दुधाने अभिषेक घालून परत स्वच्छ पाण्याने अभिषेक मी घातला आहे आणि नंतर ही सुपारी तांदळावरती इथे गणपती म्हणून मी ठेवली आहे. नंतर बघा, माझ्या देवघरामध्ये जी लक्ष्मीची मूर्ती आहे तिला मी सर्वप्रथम अभिषेक घातला आहे, पाण्याने अभिषेक घातला आहे. त्यानंतर पंचामृताने अभिषेक घालून परत स्वच्छ पाण्याने अभिषेक घातला आहे आणि त्या मूर्तीची स्थापना देखील या पूजेमध्ये मी करणार आहे. तुम्ही बघू शकता एवढी सुंदर मूर्ती आहे, खूप बारीक कोरीव रेखीव नक्षीकाम या मूर्तीवरती आहे. बघा, लक्ष्मीच्या हातामध्ये कमळाचे फूल आहे, त्यानंतर कमळावरतीच बसलेली ही लक्ष्मी आहे. गळ्यात घातलेले बारीक असे मंगळसूत्र, खूप सुंदर असे दागिने आहेत. तर अशी एवढी सुंदर ही लक्ष्मीची मूर्ती आहे. बघा, पाटावरती मी हे कमळाचे फूल ठेवून त्यावरती थोडेसे तांदूळ टाकलेले आहे आणि त्यावर लक्ष्मी मातेची स्थापना अशा पद्धतीने मी केली आहे. तुम्ही देखील अशा योग्य पद्धतीने तांदळावरती, तुमच्याकडे जर लक्ष्मीची मूर्ती असेल तर तांदळावरती ठेवून अशी स्थापना आपल्याला पाटावरती करायची आहे. धूप किंवा अगरबत्ती लावायची आहे. बघा, मार्गशीर्ष महिन्यामध्ये हे जे गुरुवार आहे तर प्रत्येक गुरुवारी आपल्याला सकाळी लवकर उठायचे आहे, अंघोळ करायची आहे, शुद्ध अंतःकरणाने व श्रद्धेने भावनेने पूजाविधी करायची आहे. आपल्याला दिवसभर उपवास करून संध्याकाळी देवीला नैवेद्य दाखवून रात्री उपवास सोडायचा आहे. महालक्ष्मीचे गुरुवार महालक्ष्मी महात्म्य म्हणून हे असे पुस्तक जे मिळते ते आपल्याला खरेदी करायचे आहे. हे आपल्या स्वतःच्या पैशाने खरेदी करूनच आपल्याला वाचायचे आहे. यामध्ये सर्व पूजेची मांडणी देखील दिलेली आहे. श्री महालक्ष्मी देवीची कहाणी यामध्ये आहे. ही कहाणी आपल्याला पूजा मांडल्यानंतर या पुस्तकामध्ये वाचायची असते. सर्व पूजा झाल्यानंतर या पुस्तकाच्या मागील बाजूस आपल्याला महालक्ष्मीची आरती दिलेली आहे. ही आरती आपल्याला पूजा झाल्यानंतर करायची आहे. पहिले गणपतीची आरती आणि त्यानंतर महालक्ष्मीची आरती अशा पद्धतीने आपल्याला आरती करायची असते. मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपण जेव्हा हे लक्ष्मीचे व्रत करत असतो दर गुरुवारी, एखाद्या गुरुवारी आपल्याला काही अडचण आली, मासिक धर्म आला किंवा कोणी एक्सपायर वगैरे झालं, विटाळ जर असेल तर अशा वेळी आपल्याला फक्त उपवास करायचा आहे, पूजा मांडणी करायची नाही. व्रताची कहाणी ऐकण्यासाठी किंवा आरतीसाठी आपण शेजाऱ्यांना निमंत्रण दिले तरीही चालते. सायंकाळच्या वेळी गायीची पूजा करायची आहे. तिला नैवेद्य आपल्याला दाखवायचा आहे, कारण लक्ष्मी म्हणजे गायी असते. नित्याप्रमाणे उद्यापनाच्या दिवशी पूजा करायची आहे, आरती करायची आहे, कहाणी वाचायची आहे आणि सात सुवासिनींना किंवा सात कुमारिकांना बोलवून आपल्याला हळदी कुंकू द्यायचे आहे. एक एक फळ या व्रताच्या कथेची एक एक प्रत आपल्याला द्यायची आहे. शक्य झालं तर ब्राह्मणांना शिदा द्यायचा आहे, वस्त्र दक्षिणा देऊन नमस्कार आपल्याला ब्राह्मणांना करायचा आहे किंवा ब्राह्मण जोडीला आपण जेवूसुद्धा घालू शकतो. त्यानंतर आपण भोजन करावे. मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारी संध्याकाळी आपल्याला पूजा करायची आहे. जेव्हा लक्ष्मी यायची वेळ असते साडेपाच नंतर, त्यावेळी आपल्याला पूजा करायची आहे, आरती करायची आहे आणि सर्वांना प्रसाद द्यायचा आहे. लक्ष्मीला देखील आपल्याला नैवेद्य ठेवायचा आहे. दर गुरुवारी आपल्याला काहीतरी गोड म्हणून शिरा किंवा खीर असा कुठलाही गोड पदार्थ करायचा आहे आणि लक्ष्मीला नैवेद्य दाखवायचा आहे. हे लक्ष्मी व्रत खूप फलदायी असते. आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी तर अत्यंत फलदायी हे व्रत आहे. हे व्रत फक्त मार्गशीर्ष महिन्यातच केले जाते असे नाही, तर वर्षाच्या कुठल्याही महिन्याच्या गुरुवारी, पहिल्या गुरुवारी आपण हे व्रत सुरू करू शकतो आणि वर्षभर हे व्रत गुरुवारी आपण करू शकतो. मार्गशीर्ष महिन्यामध्ये तर आपल्याला आवर्जून हे व्रत जेवढे गुरुवार येतील मार्गशीर्ष महिन्यातले त्या गुरुवारी तर करायचेच आहे. या व्यतिरिक्त देखील आपण वर्षभर हे व्रत करू शकतो. पद्मपुराणात या व्रताचा उल्लेख आढळतो. त्यात श्री महालक्ष्मी देवीने असं कथन केलं आहे की माझे हे व्रत जो नित्यनेमाने करील तो सदैव सुखी राहील असे माझे वचन आहे, असे महालक्ष्मीने पद्मपुराणात या व्रताचा उल्लेख केलेला आहे.
लक्ष्मी देवीची सेवा म्हणून आपल्याला या मंत्राचा जप करायचा आहे. मंत्र असा आहे बघा, ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलाये महाम प्रसिद्ध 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 स्वाहा. या महालक्ष्मी मंत्राचा आपल्याला जाप करायचा आहे. अनेक भाविक श्री लक्ष्मी देवीचे हे व्रत करतात. आपल्यावर श्री लक्ष्मीची कृपा व्हावी, संसारात सुख समाधान सतत राहावे हा त्यामागील त्यांचा हेतू असतो. हे व्रत केल्याने उत्तम फलांचा लाभ होतो. श्री लक्ष्मीच्या कृपाप्रसादाने सर्व मनोरथ आपले या पूजेमुळे पूर्ण होतात. त्याचबरोबर बघा, गुरुवारी आपल्याला ही पूजा मांडायची असते आणि शुक्रवारी म्हणजे दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठायचे आहे आणि पूजा विसर्जित करायची आहे. कलशातील जे पाणी आहे ते आपल्याला एखाद्या झाडाला घालायचे आहे. कलशातील पानं, फुलं हे गोळा करून आपल्याला पाण्यामध्ये विसर्जन करायचे आहे. त्यानंतर बघा, जे तांदूळ आपण लक्ष्मीखाली ठेवलेले आहे तसेच गणपतीखाली, कलशाखाली जे तांदूळ ठेवलेले आहे ते आपण पुढच्या गुरुवारी देखील वापरू शकतो. सुपाऱ्या देखील आपल्याला तशाच ठेवायच्या आहे आणि पुढच्या गुरुवारी वापरायच्या आहे. अशा पद्धतीने आपल्याला मार्गशीर्ष महिन्यामध्ये प्रत्येक गुरुवारी अशी पूजा मांडणी करायची आहे. श्री स्वामी समर्थ.